नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकणचं नंबर वन चॅनल कोकण नाऊच्या या विशेष मुलाखतीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि त्याच निमित्तानं आम्ही कोकणामधल्या सगळ्याच विधानसभा क्षेत्रांमध्ये जातोय. आता म्हणालोय सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन तेली साहेब आहेत. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. अं, खरं तर आता काही दिवसांवरती निवडणुका आल्या आहेत. कसा सुरू आहे तुमचा प्रचार?
एकदम सुंदर प्रचार सुरू आहे आणि खरं म्हणजे आत्ता आम्ही जे लोकांच्या समोर जातो या विकासाच्या मुद्द्यावर जातोय. गेली पंधरा वर्ष केसरकर इथले आमदार आहेत, त्यातले आठ वर्ष मंत्री आहेत. पण आपण जरा फेरफटका मारला तर लोकांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे.
हम्म.
आणि ते नाराजी असण्याचं कारण असं आहे की आडाळी एम I D C जे आता मेन म्हणजे उद्योगाचा विषय आहे, म्हणजे दोन हाताला काम मिळणं.
उद्योगाचा. हम्म.
दोन हजार तेराला ती एम I D C झाली, आज दोन हजार चोवीस साल आहे, काही तिथं हे आलेलं नाही. दुसरी गोष्ट, संपूर्ण या सगळ्या परिसरात एवढं पोटेन्शियल पर्यटनाला आहे.
हम्म.
म्हणजे आज मालवणला जवळजवळ वीस ते बावीस लाख लोक येतात. मालवणला लागूनच वेंगुर्ल्याची किनारपट्टी आहे. ह्या सावंतवाडी मतदारसंघाचं अजून वैशिष्ट्य असं आहे की आंबोली याच्यात येतं, गेळे येतं, चौकुळ येतं, त्यापेक्षा दोडामार्गलाच भाग जो आहे मांगेली पास पर्यंत अतिशय सुंदर त्या ठिकाणी तो भाग आहे. तिलाळीचा जो प्रकल्प आहे हा कोकणातला सगळ्यात मेजर प्रोजेक्ट आहे आणि बहात्तर टक्के पाणी गोव्याला देतो.
हम्म. बरोबर.
पण दुर्दैव असं आहे की त्या खालच्याच बाजूला माटणे जिल्हा परिषद एक आहे, त्याच्यातली काही गावं येतात, माटणे येतं, वज्र येतं, आई येतं, त्या गावामध्ये प्यायचं पाणी पण नाही.
हो,
त्याच्याशिवाय त्या जलाशयात खूप मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या दृष्टीने काम करता येण्यासारखं आहे.
बरोबर आहे.
केसरकरांनी दरवर्षी काय केलं की निवडणूक जवळ आली की पाच हजार कोटी खर्च करून मी अमेझॉन पार्क आणणार, मी हे सगळं सुंदर करणार, मी अमुक करणार वगैरे घोषणा झाल्या. आत्तापर्यंत ज्या ज्या घोषणा केल्या तर जवळजवळ पंचवीस तीस घोषणा अशा आहेत की त्यातली एकही घोषणा त्यांनी पूर्ण केली नाही. एकही घोषणा.
हम्म. हम्म.
चष्माचा कारखाना आणतो म्हणून सांगितला तो आणला नाही. सेटअप बॉक्स आणतो म्हणून सांगितलं तर ती कंपनी तर भयानकच निघाली, म्हणजे त्याच्यावर माल्टामध्ये गुन्हा दाखल आहे, गोव्यामध्ये गुन्हा दाखल आहे, त्याच्याकडे महाराष्ट्रात गुन्हा दाखल आहे आणि केसरकरांचे त्याच्यावर फोटो आहेत, केसरकरांनी त्याला मुंबईत पण एक जागा मिळवून दिलेली आहे. म्हणजे हे गौडबंगाल मी काहीतरी काढणार आहे, पण अनेक गोष्टी आहेत त्या आज आपल्याकडे वेळ नाही तेवढा. त्याहीपेक्षा त्यांनी सांगितलेली कुठलीही गोष्ट म्हणजे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मग आंबोलीत आम्ही आज अमुक अमुक करणार, चौकुळला आम्ही तिकडे ह्याचा पार्क करणार, पण कुठलीही गोष्ट झालेली नाही. मच्छीमारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी नवाबाग म्हणून एक गाव आहे, म्हणजे वेंगुर्ल्याला लागूनच आहे, त्यांनी सांगितलं फिशरीज विलेज करणार, दोनदा भूमिपूजन केलं, आज त्याचा कुठं पत्ता नाही.
हम्म.
तिसरी गोष्ट इथं आरोग्याचा जो विषय आहे, साडेसात वर्षापूर्वी उद्धव साहेबांनी तिथं मल्टीपर्पज हॉस्पिटल निधी दिला, दोनदा भूमिपूजन झालं, आजही सुरू नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तिन्ही तालुक्याच्या लोकांना मॅक्झिमम पेशंट हे गोव्यात जातात, म्हणजे जावं लागतं, डॉक्टर रेफरच करतात.
बरोबर. ओके.
साधा एम आर आय नाही, कुठलीच गोष्ट ह्या दोन म्हणजे दोडामार्ग आणि ह्याच्यात तर कुठलीच गोष्ट नाही, वेंगुर्ल्यात पण नाही, इकडे पण नाही. एवढी भयानक परिस्थिती आपल्याकडे आहे. आता ह्याच्या मी नोकऱ्या सांगितल्या, जर समजा पर्यटनाच्या माध्यमातून असू देत किंवा इतर नोकऱ्या असू देत, कुठलंही साधन इथल्या लोकांना नाही.
हम्म.
त्याही पंचवीस हजार मुलं जे गोव्याला जातात, जे लागून जी गाव आहेत म्हणजे आरोंदा आहे, मळेवाड आहे, बांदा आहे, दोडामार्ग तालुक्यातले अनेक गाव आहेत, ते लोक अपडाऊन करतात.
अच्छा.
महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एखादा ॲक्सिडेंट असा होतो की तो तो जो कोण कामावर येत असतो तो जातो. काय लोकांना आपण सांगणार आहे? आत्ताच एक दहा बारा दिवसापूर्वी इथं आजगाव म्हणून गाव आहे सावंतवाडी तालुक्यात, तिथला निखारगे नावाचा एक युवक असा जागीर गेला. त्याच्यात एक दोन तीन महिन्यापूर्वी देसाई नावाची एक मुलगी कळणे तवडा तालुक्यातली ती गेली. एक पेडणेकर नावाचा मुलगा परवा मी आसोलीत होतो, त्यांनी मला सांगितलं की असं असं दोन महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला. हे मी उदाहरणं दाखवत दाखवले, असे नेहमीच ॲक्सिडेंट घडत आहेत. या गोष्टीला कोण, याला जबाबदार कोण आहे?
बरोबर.
माझं तर म्हणणं असं आहे की याला राजकीय इच्छाशक्ती ही मोठी जबाबदारी आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे काहीच कोणी केलेलं नाही. आणि बघा, निवडणुका जवळ आल्यानंतर आपण आरोप प्रत्यारोप करतो. मी आरोप प्रत्यारोप करत नाही, ॲक्च्युअल फॅक्ट सांगतो, वस्तुस्थिती सांगतो.
हम्म. हम्म.
या ह्या विधानसभेची वस्तुस्थिती, हा मतदारसंघ वीस वर्ष मागे आलाय.
बरोबर.
एका बाजूला गोवा आहे की जिथं बेचाळीस फाईव्ह स्टार हॉटेल आहेत, तर आजची नऊ नऊ हॉटेल लागून बॉर्डर आपलं गोवा लागलं. काय परिस्थिती आहे आज? अजूनही एक सांगतो की आपल्या किनारपट्टीला ताजने जागा किंवा सिदादीने, सिदादी आपलं इंटरनॅशनल त्यांनी जागा बत्तीस वर्षापूर्वी जागा घेतली.
हम्म.
शरद पवार जे मुख्यमंत्री होते त्याचा लोकांनी जागा का दिली? तर आपल्या घरातला कोणतरी मुलगा मुलगी तिथे कामाला लागेल. एक पिढी बर्बाद झाली.
कामाला लागेल. हम्म.
बत्तीस वर्षात एक पाऊल पण कोणी उचललं नाही. मग आता फक्त सिदादीचे एक तीस पस्तीस रूम तयार आता जस्ट झालेत आणि ताजने अजून सुरुवातच केली नाही. बरं, त्या लोकांचं म्हणणं काय वेळाघरच्या, आमचे जे तीन सर्वे नंबर आहेत त्यातली नऊ हेक्टर जागा आमची वगळा, घरं आमची त्याच्यात आहेत आणि त्याच्या इकडे एकोणचाळीस सर्वे नंबर, असे दोन गोष्टी जर तुम्ही वगळलात तर एकशे दोन एकर तुम्हाला शिल्लक राहते.
हम्म. बरोबर.
एकशे दोन एकर तर आम्ही पूर्णपणे तुम्हाला जेवढं सहकार्य पाहिजे, पाठिंबा पाहिजे आम्ही देऊ शकतो, तुम्हाला जे लागेल ती मदत आम्ही करतो.
देऊ शकतो.
पण ह्या माणसाने पंधरा वर्षात त्यांना कधी ना ताजवाल्याला भेटायला दिले, आंदोलन केलं तर धातूर मातूर करून त्यांना घालून दिले. पहिलं आंदोलन हे लोक माझ्याकडे एक वर्षापूर्वी आले, ते त्यांनी खाडीत उतरून त्या महिला तिथे उभ्या होत्या, म्हणजे चिखलात उभ्या होत्या. मग कलेक्टरला फोन करून मी सांगितलं, बघा ही परिस्थिती फार भीषण आहे, त्यांना भेटा तरी काय नेमकं आहे त्यांचं ऐकून घ्या. आणि त्यांची पुरुष मंडळी सगळे आझाद मैदानावर उपोषणाला बसले.
अच्छा.
त्याच्या आधी दोन त्यांनी बरेच वेळ आंदोलन केले. मग मी गिरीश महाजन साहेबांना प्रश्न एवढा आहे की एवढा बिकट प्रश्न होता तो या ठिकाणी सुटला नाही, पण यांना भूमिपूजनची एवढी घाई होती आचारसंहितेपूर्वी, त्यांनी आम्हाला कोणालाच सांगितलं नाही.
अच्छा.
गिरीश महाजन साहेब आले, मग त्यांचा फोन, अरे काय तू तुम्ही कुठे आहे? तो आम्हाला कोणालाच माहिती नाही. मी म्हटलं भाऊ तुम्ही येण्याबद्दल आमचा प्रश्न नाही आहे, पण तिथल्या लोकांचा विरोध आहे.
बरोबर. हम्म.
आणि लोक विरोध काय करतात, ताजला विरोध नाही आहे, पण तुम्हाला की लोकांनी इतक्या म्हणजे त्या महिला आक्रमक होत्या, शंभर पोलीस होते तरी ते ऐकल्या नाही, तिथे घुसलेत,
ऐकलं नाही. हम्म.
केसरकर तिथून मग पळाले. पण गिरीश महाजन साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी पोलिसांना बाजूला केलं, त्यानंतर मला त्यांचं ऐकायचं आहे. आणि मग तिथे लिंगाचं मंदिर आहे, देवाचं मंदिर आहे, तिथे जाऊन त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांना प्रॉमिस केलं की यातली एक इंचही जागा तुमची जी घरं आहेत ती याच्यातून सोडणार.
हम्म. बरोबर.
आता ह्याला नेता म्हणतात. बरं, गिरीश महाजन साहेबांनी त्यांनी असं फसवलं की आदल्या दिवशी एक वर्तमानपत्र छापून आणलं की यांचं मिटलंय म्हणून, ते त्यांना दाखवलं. बरं, अशा प्रकारचा हा विकास लोकांना अपेक्षित आहे का?
हम्म.
लोक काय म्हणतात, आम्ही जागा दिल्या, सगळे केलं, दोनशे रुपये गुंठ्याने जागा दिल्या, आज जिथं आठ ने दहा लाख रुपये गुंठ्याचा रेट आहे.
गुंठा आहे.
त्यामुळे अशा गोष्टी अनेक झाल्यामुळे लोक चिडलेले आहेत.
बरोबर.
लोक वाटच बघतात उद्या वोटिंगची की आम्हाला कधी संधी मिळते नाही.
बरोबर.
आणि आज दुर्दैवाने जो तीन टर्मचा आमदाराला जर बघितलं, साड्या वाटतात, कुठे काय करतात, कुठे बाकीच्या गोष्टी मी बोलणार नाही, प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत वेगळ्या कार्यकर्ते म्हणून.
हम्म हम्म.
हे का लागतं, हे कशासाठी करावं लागतं? आपण पण महाराष्ट्रात काम करता, आपण एवढे वर्ष त्या ठिकाणी आहे. आता किती मंडळी आहेत की नऊ नऊ दहा दहा टर्म बाळासाहेब थोरात आहेत, किती कालिदास कोळंबकर आहेत, किती नाव आहेत महाराष्ट्रातल्या राजकारणात.
बरोबर.
आपण बघितलं सगळे दिग्गज जे आहेत वेगळ्या पक्षाचे नेते तिकडे काम करतायत.
खरं आहे. बरोबर. खरं आहे.
त्यांना असं कधी काय करावं लागेल, त्यांनी शाश्वत विकास पाच सात हजार लोकांना तरी नोकऱ्या त्या ठिकाणी लावल्या.
हम्म.
कुठल्या पक्षाचं त्यांनी आपलं काम केलं.
काम केलंय.
आज ही परिस्थिती इथे नाही आहे.
कामाच्या बळावरती मतं मागू शकत नाही अशी परिस्थिती सध्या आहे.
येस, आम्ही ठरवलंय की मी एक चार ते पाच दिवस पवार साहेबांना भेटलो. योगायोग माझा एवढा चांगला होता की उद्धव साहेबांची पण अर्ध्या तासाला तिथे वेळ होती आणि ते मला भेटले. मी त्यांना बऱ्याच गोष्टी बोललो की साहेब तुम्ही जर पाठिंबा दिला तर आपल्याला पहिल्यांदा या दोन तीन गोष्टी कराव्याच लागतील.
हम्म.
आडाळीला आता सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. आम्ही मध्ये एक लॉंग मार्च पण काढला होता, आडाळी टू बांदा, जवळजवळ नऊ दहा किलोमीटर आहे.
हम्म.
तीन चार हजार मुलं रस्त्याने आम्ही चालत येऊन, शासनाचे अनेक अधिकारी आले, पण आम्ही उद्धव उदय सामंत आमच्या ह्या खात्याचे मंत्री त्यांना भेटलो.
अच्छा.
त्यांना म्हटलं तुम्ही उद्योग परिषद एखादी मुंबईत घ्या, एखादी गोव्यात घ्या. गोव्याच्या मुख्यमंत्र्याशी म्हटलं मी बोललोय, वातावरण तयार व्हायला वीस वीस मिनिटात तिथून म्हटलं आत्ताचं मोपा एअरपोर्ट आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ह्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ द्या, पण दुर्दैवाने त्यांनी पण वेळ दिला नाही. त्यामुळे बेकारीचं सगळ्यात मोठं सावट म्हणजे मोठी लोकांची जी उद्रेक आहे तो हा उद्रेक आहे.
हम्म, हम्म. खरंय. अं, आता केसरकरांनी काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. केसरकर मात्र कामाच्या जीवावरती मतं मागू शकणार नाहीत. मग ते तुमच्यावरती आरोप करतायत की तुम्ही सतत पक्ष बदलत असता, त्यामुळे लोकांवर तुमचा विश्वास नाहीये.
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो बघा, दोन हजार पाचला शिवसेना सोडली, ही सगळ्यात माझी मोठी चूक होती. राणेसाहेबांच्या एवढे प्रेमात आम्ही गेलो होतो, त्या प्रेमात त्यांच्यावर मुख्यमंत्री असताना अन्याय झाला हे आम्हाला समजलंच नाही की शिवसेना प्रमुखांनी त्याला मुख्यमंत्री केलं आणि अन्याय कसला झाला, त्याचं उत्तर आम्हाला कधीच समजलं नाही.
हम्म.
आणि मग त्या प्रेमामुळे आम्ही तिकडे गेलो.
हम्म.
एक चूक झाली तर दुसरी चूक, दोन चुका आमच्याकडनं झाल्या, पण त्या चुका आता सुधारण्याची वेळ या ठिकाणी आली. केसरकर कधीच शिवसैनिक नव्हते, कधीच.
हो.
त्यांनी अंगावर एक त्यांची एनसी पण नाही. तर शिवसैनिक कसे आहे तुम्हाला माहिती आहे की मी पूर्वी शिवसेनेमध्ये मी उपशाखा माझा प्रवास आहे, उपशाखा प्रमुख होतो, उपतालुका प्रमुख होतो, उपजिल्हा प्रमुख होतो. जिल्हा प्रमुख मला नेमले ते रत्नागिरीत शिवसेना प्रमुखांनी जाहीर सभेत मला एकोणीसशे पंच्याण्णवच्या जाहीर सभेत माझं जिल्हा प्रमुख पद जाहीर केलं. त्यामुळे केसरकर यांनी माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्हाला आज भाजपची गरज का लागते?
हम्म.
भाजपला तुम्ही कधीच जवळ केलं नाही. पालकमंत्री इथले होते, केसरकरांना विचारा बाबा मी जिल्हा प्रमुख होतो, कधीतरी बाबा म्हणजे जिल्हाध्यक्ष असताना भारतीय जनता पक्षाला विकासाला हे एवढे पैसे आम्ही देतो असं कधी सांगितलं का? भारतीय जनता पक्ष असलेल्या ग्रामपंचायती कशा पळवायच्या, त्यांच्यावर कसा विश्वास दाखल करायचा, हे केलं. आणि मी सांगत नाही आहे, तुम्ही आता मळगाव आमची ग्रामपंचायत आहे, आमची ओडिया ग्रामपंचायत आहे, काल परवा त्यांना अजूनही काय माहिती नाही की आता बाबा आपण युतीत लढतोय, तर त्यांनी आता शेर्ले ग्रामपंचायत सरपंचाला आपल्यात घेतलं. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत भारतीय जनता पक्षात त्यांनी काय अन्याय केलाय.
हम्म.
भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता आज वरचे नेते जबरदस्ती करतायत, त्यांना उद्या खूप जबरदस्ती त्यांच्यावर होते, पण मला जी मी त्या लोकांबरोबर काम केलंय मला खात्री आहे की ते लोक नाराज आहेत.
बरोबर.
आता ही निवडणूक भारतीय जनता पक्षाची की शिवसेनेची अशी राहिली नाही, आता लोकांनी हातात घेतली निवडणूक, लोकांना बदल हवाय.
हम्म. बरोबर.
त्या उद्या किती नेत्यांनी जरी सांगितलं, किती नेत्यांनी जरी पैसा वाटला, किती साड्या वाटल्या, तरी आता या मतदारसंघात फरक काय पडणार? लोकांनी तर बदल पाहिजे, इथं रोजगार पाहिजेत, इथं आरोग्याची सोय व्हायला पाहिजे. इथला शेतकऱ्यांचा प्रश्न इतका जटिल आहे.
बरोबर.
केसरकर पाच वर्ष याच्यापूर्वी राज्यमंत्री होते वन खात्याचे. इथं सगळ्यात जास्त त्रास जो आहे आजही म्हणजे अठरा ते वीस वर्ष झाली हत्तींचा त्रास आहे दोडामार्ग तालुक्यात.
हम्म. बरोबर.
तो प्रश्न मिटला ना. आम्ही सुधीर भावांकडे मध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या, त्यांनी त्यांनी खूप उपाययोजना केल्यात. तीन वर्षाचा त्यांनी चार्ट पण केला, म्हणजे केलं ते आपण केलं म्हटलं पाहिजे.
बरोबर आहे.
पण ह्यांनी कधी स्वतःहून असा पुढाकार कधी घेतला असं मला नाही वाटत. आज दिवसेदिवस क्षेत्र कमी होत आले शेतीचं, शेतीचं म्हणजे बागायतींचं.
त्याला कारण काय की तिथं जंगली जनावर जे आहेत, गौरड्यांचा त्रास आहे, रानडुकरांचा त्रास आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला इथे माकडांचा त्रास आहे.
जास्त. बरोबर आहे.
सावंतवाडी वेंगुर्ल्यासारख्या शहरात सुद्धा एखादी खिडकी उघडी टाकायला नको. इथे दुसरं शेकरू म्हणजे आहे ते संपूर्ण ते झाडावर चढून नारळ पूर्ण खाताना बाहेर टाकून देतात.
हो हो.
एवढं प्रचंड त्रास हा शेतकरी आहे. आज सुपारी गळून पडलेली आहे. आज हमीभावासाठी पहिल्यांदाच कोकणातले शेतकरी कधी रस्त्यावर आले नव्हते, पहिल्यांदा शेतकरी रस्त्यावर आले की गोव्याला बाजूला जर अनुदान मिळतं आम्हाला का नाही.
हम्म.
दहा रुपये दिले पण जाचकटी घातल्या होत्या. जीएसटीचं बिल पाहिजे, आपल्या कोकणातले सातबारात तीस तीस पस्तीस पस्तीस नावं असतात, सगळ्यांची संमती पाहिजे, नंतर त्यांना पाचशे रुपयाच्या बाँडवर कोणी तक्रार केली तर वगैरे त्याच्यावर मार्ग निघाला.
बरोबर.
पण दहा रुपये काय पुरेशी नाही ना.
हम्म.
सगळ्यात आज काजूचं पीक मोठ्या प्रमाणात लोक घेत आहेत. ही फलोत्पादन योजना शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना राबवली होती, प्रवीण भोसले आमचे ते राज्यमंत्री होते. आज माझं केसरकरांना एक प्रश्न आहे, तुम्ही एक काम असं दाखवा, एक काम की ह्या कामातून बाबा असं असं ह्या विकास कामं हे झालेलं आहे. रस्ते पाणी वीज हे काय दरवर्षीचे काम आहेत, कोणीही करेल. आता प्रशासक बसलेत नगरपालिकेवर, कॉर्पोरेशनला बसलेत, जिल्हा परिषदला बसले, ते करतातच ना, त्याला काय फार मोठं डोकं लागत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
पण असं ठोस जागा बाबा हा कारखाना उभारायला इथे शंभर लोक कामाला लागली, तर पन्नास लोक कामाला लागली, पर्यटनातून आपण दोनशे लोक आपण इकडे उभे केले, काय इथं काय आहे का? सावंतवाडी शहर जे आहे त्या सावंतवाडी शहराचं सुद्धा बघा ते तळा हे काय केसर ते संस्थान काळापासून आहे.
हम्म.
सावंतवाडी शहराच्या बाजूला लाईट लागल्यात, आजूबाजूला काय आहे? सावंतवाडीचं आज बांधा डेव्हलप होते. सावंतवाडीत जर ह्याच्यापूर्वी करायचं होतं तिथे रोपवे त्यांनी जाहीर केला, तिथे एक नरेंद्र डोंगर आहे, तिथं आम्ही अमुक करणार, तिथं असं आणणार तसं आणणार, तिथं काही नाही झालं. आणि जे काही पर्यटनाच्या माध्यमातून आलंय किनारपट्टीला वेंगुर्ल्यात केलं, एक दिवस तरी पर्यटकांनी वापरला का विचारायचं, वाहून गेले.
हम्म.
ते पैशाला जबाबदार कोण? तीस तीस चाळीस चाळीस कोटी रुपये खर्च केलेत, साईन बोर्ड लावलेत अमुक पर्यटन केंद्राकडे जाणारा, दिसतंच का बघा, ते अक्षर दुर्बिणीने बघावे लागतील केसरकरांच्या चष्म्यातून.
<laughs> बरोबर.
हा सात कोटी खर्च केलेत त्याला. त्याच्यातून काही खेळणी घेतली, काही केले, ते खेळणी अजून त्यांना विचारा हे ताब्यात घेतली का म्युन्सिपाल्टीने, म्युन्सिपाल्टी सावंतवाडी नगरपालिकेने? वारे मग कसाही खर्च केलाय त्याला हिशोब नाही.
हम्म.
आणि केसरकरांवर मी नाही आरोप करायचे, तुमच्या माध्यमाने आम्ही ऐकलंय कुठेतरी ड्रेस सतराशे कोटीचा टेंडर काढलं, कसं काढलं ते मी ऐकले, मला माहित नाही त्यात काय आहे ते. ते मध्ये कोण मुलगी जिचं आय एसला काय नाव तिचं, ते त्याच्यावर आरोप झालेले मी ते ऐकलेत तुमच्या सगळ्या म्हणजे प्रसार माध्यमाच्या ह्याच्यातून. हे केसरकरांचा पहिली गोष्ट म्हणजे इथे लक्ष नाही. केसरकर कधी तुम्ही इथल्या कुठल्याही पत्रकारांना किंवा इथल्या जनतेला विचारा, निवडणुकीचा का सोडत इथे येत नाही,
हो.
ते कायमस्वरूपी मुंबईत आहे. आमचे चाकरमाने आहेत ते निदान चतुर्थीला येतात, दिवाळीला येतात, आता ट्रेन असल्यामुळे कधी येतात नाही कधी जातात. हे आल्यापासून त्यांचं दुसरं पाऊल फ्लाईटचं तिकीट आम्ही सांगतात.
म्हणजे महाराष्ट्रात मी अनेक राजकारणी बघितलेत, मुख्यमंत्री बघितलेत, ते आपापल्या मतदारसंघात वेळ देतात, हे कधी वेळ देतात. करोना काळात हे कुठे होते विचारावं. करोना काळात लोक मृत्यूशी झडत होते, आम्ही सगळे म्हणतो मैदानावर होतो,
हम्म.
पण हे इथून सटकलेले होते.
बरोबर,
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची चीड जी आहे ती चीड लोकांमध्ये
खरंय. थोडक्यात जनता आता त्यांना रिटायर करणार आहे यापुढची.
शंभर टक्के. त्यांना जर्मनीला पाठवलं, कारण त्यांना आता एक जर्मनीचं फॅड इथे आणलंय, ड्रायव्हरला जर्मनीला एवढा पगार आहे. अरे आमच्या जिल्ह्यात एवढे आता सगळे हे असताना सुद्धा पुढं आमची एम I D C आहेत, आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने पर्यटनातून आपल्याला सगळं विकास करता येतो. आज जर मालवणच्या परिसरात एकशे वीस एकशे तीस वर्षाचा बिझनेस आहे
बरोबर,
आणि जर्मनीच्या आता कालच्या ह्याच्यात काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे, त्या मी त्या तर बोलणार नाही, परंतु लोकांना निवडणूक आली की असं खोटं बोलायचं आत लोक फसणार नाहीत.
खरंय. ओव्हरऑल आपण विचार केला तर कोकणामध्ये शिवसैनिकांचा एक काय म्हणूया आपण त्याला पहिल्यापासून राबता होता. शिवसैनिकांनी शिवसेनेवरती मनापासून प्रेम केलं कोकणवासियांनी. आज पुन्हा एकदा आता तिन्ही मतदारसंघ मी फिरलो, तुम्ही असाल, उपरकर साहेब असतील किंवा आपले पारकर साहेब असतील, पुन्हा एकदा आपण शिवसेनेमध्ये येत आहे, किती फायदा इथल्या संघटन वाढीसाठी होईल?
मला खरोखर आनंद एका गोष्टीचा वाटतो की ज्यावेळी मी प्रवेश केला तर एवढे शिवसैनिक, म्हणजे जुने जे शिवसैनिक जे आमच्या काळात सुरुवातीला काम केलं होतं सगळे एकत्र आले.
हम्म.
तिथं आता सतीश सावंत आहेत, संजय पडते आहेत, काका कुडाळकर आहेत, अनेक काका kudal जरी आमच्यावर आले नसतील तर अनेक लोक आहेत ह्या त्या ठिकाणी सगळे काम करताना दिसत आहेत. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे. आणि दुसरं जर आपण बोलायचं झालं केसरकर सोडून राणेसाहेब आणि केसरकर आता युती झाली, ह्याच केसरकरांनी राणेसाहेबांना कसले कुठले आरोप केलेत.
हम्म.
दोन हजार चौदाला राष्ट्रवादीतून दल बदलू मागतात, मग तुम्ही काय केलं? तुम्ही पहिले काँग्रेसमध्ये होता, नंतर मग राष्ट्रवादीत गेलात, मग राष्ट्रवादीतच शरद पवार साहेबांचे आमदार झालात, आमदार झाल्यानंतर परत तुम्हाला आमदार होण्यासाठी तुम्ही राणेसाहेबांना काय काय बोलला ते सगळ्या चॅनलवर आले, तुम्ही सगळ्यांनी त्यांना उचलून धरलं त्यावेळी,
बरोबर
काय म्हटलं नाही तुम्ही, ते मी माझ्या तोंडाने परत बोलणार नाही. तुम्ही किती पक्ष बदलले, आता सुद्धा भाजपमध्ये जाण्याची तुमची मानसिकता होती, तुम्हाला घ्यायला कोण तयार नव्हतं इथलं स्थानिक, तुमची बोलणी चालू होती. माझी आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की यातलं कुठलं खोटं, आपण एका मंदिराच्या समोर बसलोय बघा, इथे जैतीर मंदिरासमोर, आत्ताची गोष्ट बोललोय ना मी, त्यातली एक तरी त्यांनी खोडावी. मग राजकीय टीका टिप्पणी होत राहणार, ती काय दर निवडणुकीत होते, पण मी आत्ता जे बोललो वास्तव आहे.
बरोबर आहे,
आणि तुम्ही पाहिजे तर इथल्या पत्रकार मित्रांना, इथल्या सगळ्या लोकांना विचारू शकता की बा नेमकं काय आहे ते. आता हे म्हणतात दरवेळी निवडणूक आली की मी एक जागा विकतो, ही जागा मला विकायला लागते, मी लोकांच्या कल्याणासाठी आहे. तर परवा पवारसाहेब गमतीनं माझ्यावर जे आमचे आदरणीय प्रवीण भोसले साहेब होते, पवार साहेबांनी विचारलं, प्रवीण तू ॲफिडेविट बघितलं की नाही म्हणलं दीपकचं, दोन हजार नऊला एकोणीस कोटी, आता एकशे चाळीस कोटीवर गेले. हे कसं वाढलं एकदम? तुम्ही जागा विकताय तर तुम्ही एकशे चाळीस कोटीवर कसं गेलं? मी नाही विचारलं त्यांनी, म्हणजे एवढ्या मोठ्या नेत्याचा छोट्या छोट्या म्हणजे गोष्टीवर केवढा लक्ष असतो, सॅल्यूट आहे त्यांना.
गोष्टींवर लक्ष असतं. बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी अनेक प्रश्नांवर चर्चा केली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं एवढ्या बारकाईने त्यांनी बघितलं, प्रवीणभाई बघतच राहिले. आज अशा अनेक गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, त्यांच्यावर जो राग आहे तो नवीन मायनिंग इथे येण्याच्या संदर्भात, म्हणजे आजगाव, धाकोरा, भोम ह्यांच ह्याच मतदारसंघात अकरा गावं उद्ध्वस्त होणार, सगळ्या बागायती आहेत.
हम्म.
मोचेमान इतकं सुंदर आहे, म्हणजे तुम्ही बघितलं, जसं बघितलं मला माहिती नाही, उभ्या वरच्या बाजूला इतकं सुंदर बीच आहे. ही सगळी गाव धाकोरापासूनची, आजगाव धाकोरापासून पूर्ण बेल्ट जो आहे, एकदा आरवली तुम्ही कदाचित बघितलं असं, वेतोबाचा देव हे आहे, ही सगळी गावं त्याच्यात येत आहेत.
हो. बरोबर.
सागरतीचं त्याच्यात येत आहे. आता जे फाईव्ह स्टार म्हणजे आता जी ताजची जागा आहे ते सगळा परिसर त्याच्यात येतोय. आणि तुम्ही तरी मान मायनिंगला त्याचे हे कसं होऊ शकतं? त्यांची जागा आहे स्वतःची, त्याच्यात
अच्छा.
जागा आहे. मी मी तुमच्या चॅनलच्या समोर बोलतोय, तुम्ही गुगलवर सर्च करू शकता आजगाव गावात त्यांची जागा आहे की नाही ती. तुम्ही ह्या गोष्टीची चीड, कारण ह्याच्यापूर्वीच्या सगळा मायनिंग दर्जेने कोणी, आम्ही नाही बोलत, लोक बोलतात तिकडे.
लोक बोलतात, बरोबर आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा लोकांना चीड आहे.
बरोबर.
आता ते काय करतात की चीड घालवण्यासाठी आमच्या वरच्या नेत्यांना पकडलंय. आमचे पालकमंत्री पण येऊन तिथे बसले होते दोन तीन दिवस, सगळ्या लोकांचा आढावा घेतला.
हम्म. हम्म.
भारतीय जनता पक्षावर कार्यकर्त्यांवर थोडी जबरदस्ती, म्हणजे थोडं त्यांना प्रेशर चाललंय.
प्रेशराईज करणं, बरोबर बरोबर.
काय
एनसीपीच्या बंडखोरीचा कितपत फटका बसेल असं आपल्याला वाटतंय?
बघा, एक गोष्ट शंभर टक्के आहे की पवार साहेबांनी प्रामाणिकपणे सांगितलं आणि आमच्या पुढ्यात जिल्हाध्यक्ष त्यांच्याशी प्रवीण भोसले असताना पण समोरून बोलले की एकदा आघाडीचं ठरलं की आपण आता ह्याच्यात हे नाही, आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न केले पण झालं नाही.
हम्म.
सेनेची पूर्वी सीट होती त्याच्यात ती मिळाली त्यांना, आपल्याला त्यांचं काम करावं लागेल, तुमचा विचार मी याच्यानंतर मी करेन असं स्वतः पवारसाहेब बोलले. त्यांनी आपल्या सगळे जे कोण त्यांचे वरिष्ठ इथले कार्यकर्ते त्यांच्याशी ते बोलले. शेवटी लोक विचार करतात की निवडून येणार कोण आहे.
हम्म. बरोबर. एक महत्वाचं म्हणजे आता कुडाळमध्येही एक मोठी लढत होतीये, कारण तिथेही वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे आहेत. तर आता वैभव नाईक एक जायंट किलर होते, सलग दहा वर्ष आमदार आहेत. कितपत टफ वाटते ती निवडणूक राण्यांसाठी तुम्हाला?
बघा, आज जरी ती निवडणूक, कारण मी शक्यतो तिकडे बघितलेलं नाही, कारण मी माझ्या मलाच इथे वेळ पुरत नाही, पण एक गोष्ट शंभर टक्के खरी आहे की ती निवडणूक टप जरी झाली तरी वैभव नाईकने तळागाळात खाली काम केलेलं आहे, तिकडे काम केलेलं आहे.
हम्म.
आता शेवटी कसं की कालच्या वेळी तिथे मतदारसंघात फरक पण मोठा होता.
हम्म.
दोन्ही गोष्टी आहेत, पण शेवटी आता उद्धव साहेब तेराला येत आहेत, या सगळ्या गोष्टीवर शेवटी मार्ग निघेल.
बरोबर.
उपरकरी सगळीच मंडळी जो जो जोशाने काम करतायत. परवा एक जो विषय तिथे झाला, जो छत्रपतींचा पुतळा जो खाली हे झाला त्याची पण नाराजी प्रचंड लोकांमध्ये आहे.
हो हो
त्यामुळे आता शेवटी ह्या सगळ्या गोष्टीचा जो रिझल्ट आहे, शेवटी जनता जनार्दनाच्या मनात काय आहे ते आपल्याला ते काही सांगता येणार
बरोबर बरोबर खरं. आणखीन एक महत्वाचं म्हणजे कारण राणे साहेबांच्या तुम्ही खूप जवळ होतात आणि नितेश राणे असं म्हणाले की जर यांनी माझ्या विरोधात उमेदवारी घेतली आहे तर ही उमेदवारी म्हणजे राणे साहेबांना दिलेली एक गुरुदक्षिणा आहे आणि तेवीस तारखेला ते भाजपमध्ये प्रवेश करतील पारकर, असं नितेश राणे म्हणाले.
नाही. माझ्या लक्षात नाही आलं.
नितेश राणे असं म्हणतात की पारकरांनी जी उमेदवारी घेतली आहे ती म्हणजे राणे साहेबांना दिलेली गुरुदक्षिणा आहे, माझ्याकरता मार्ग मोकळा करण्यासाठी त्यांनी उमेदवारी घेतली आहे, माझ्या समोरची आव्हानं संपली आहेत आणि तेवीस तारखेला ते भाजपमध्ये प्रवेश करतील.
हम्म बघा, नितेश राणेला म्हणजे काय बोलतो मला माहीत नाही, पण आज तिथे सुद्धा जे काय चाललंय ना ते जरा तुम्ही विचारून घ्या. थंड दहशतवाद तिथे चालू आहे
हम्म
आणि खऱ्या अर्थाने तिथली अनेक गोष्टीवर टेंडर अमुक तमुक या सगळ्या गोष्टीवर आपल्याला बोलता येईल, पण आज टीकेचा विषय नाही आहे.
हम्म
शेवटी मी काय बोललो की ह्या सगळ्या गोष्टीवर जनताच निर्णय घेणार आहे. तुम्ही सांगितलं बुवा जॉईंट क्लिअर हे होतील असं कधी कोणाला वाटलं नव्हतं तिकडे.
बरोबर.
शेवटी बघा, कार्यकर्ते मेहनत त्या ठिकाणी करतायत, संदेश पारकर पण तिकडे चांगलं काम करतायत, सगळे लोक एकत्र येऊन काम करतायत, तर आम्हाला या सगळ्या सीट या ठिकाणी येतील अशा प्रकारची आशा आहे.
खरं. राणे साहेबांनी आपल्याला सुरुवातीच्या काळात खूप मदत केली आणि राणे साहेबांमुळे आपल्याला पद मिळालं असं राणे नेहमी सांगतात. आज तुम्ही त्याकडे कसं पाहता?
हे बघा, <clears throat> Rane साहेबांनी मला पद दिले, राणे साहेबांना पद कोणी दिलं? आमच्यासारखे शिवसैनिक होते म्हणून त्यांना कधी विचारा की त्यांना पहिल्यांदा इथे यायचं नव्हतं एकोणीसशे नव्वदला.
हम्म
तुम्ही मुंबईत काम केलं, ते बेस्टचे चेअरमन होते, त्यांना महापौर व्हायचं होतं.
हम्म बरोबर.
मी उपरकर, आमचा आग्रह होता, अकरा लोक इच्छुक होते. आमचे विठ्ठल चव्हाण आज नाही आहेत, विठ्ठल चव्हाण होते आमचे बी एस टीला त्यावेळी चेअरमन पण होते सावंत भिरवंड्याचे, अकरा लोक आमचे गुरुनाथ खोत इथे इच्छुक होते. मग मोठी यादी इथे होती. आम्ही त्यावेळी विनंती केली शिवसेना प्रमुखांना, सगळ्यांनीच आमच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना की तुम्ही आम्हाला इकडे कोणतरी लोकल द्या.
हम्म
त्यामधून ते आले. समजा आम्ही जर त्यांना अठ्ठावीस दिवसात आमदार करू शकलो, गौरीशंकर खोत होते, मी होतो, उपरकर होते, बी एस टीची पूर्ण टीम आली होती, अठ्ठावीस दिवसाचा काळ होता आणि त्या काळात दोनच पक्ष होते, काँग्रेस आणि जनता दल.
बरोबर. जनता दल.
त्या काळात ते निवडून आले. आमचा सपोर्ट, आम्ही कधी आमचा विचार नाही केला, आम्ही कायम त्यांचा विचार केला. एखादं पद समजा आम्ही जशी मेहनत केली आणि जर त्याही तुम्ही कार्यकर्ता म्हणून जर दिलं तर त्याचं बाहेर काय गुणगान गाण्याची गरज नाही. आमची तितकीच बांधिलकी आहे तुम्हाला मोठं करण्यामध्ये.
बरोबर.
तर मी त्यांच्यावर बाकी काय बोलणार नाही, पण एक गोष्ट शंभर टक्के खरी आहे की एकमेकाला सहकार्य मिळालं.
हम्म
आम्ही त्यांना केलं, तिने आम्हाला केलं.
बरोबर.
आणि शेवटी बघा, घर दिलं, अमकं दिलं जे म्हणतात, तर ती सोसायटी आमची. तुम्हाला माहिती आहे, आमदारांना मी मी राजयोग सोसायटीत पण मला माझा नंबर लागला होता, पण ज्यावेळी ही सोसायटी आमची झाली ते मी इकडे आलो. एकाच कुठे सोसायटीत घेता येतं. आता किती आमदारांना घरं मिळाली, ती का राणे साहेबांनी दिली
<laughs>
दिली गोष्ट. पण प्रश्न असा आहे की सोसायटीच आम्ही sindhudurg काढली, पैसे भरलेत, ती फुकट नाही मिळाली आम्हाला.
बरोबर.
मी राज्य बँकेत होतो त्यावेळी त्या राज्य बँकेचं लोन काढून आम्ही तिकडे ती जागा घेतली.
ओके.
असं नाही केलं, ते बरं रेकॉर्ड आहे आज त्याचं.
बरोबर आहे, खरं आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो साहेब, आपण सगळे जुने शिवसैनिक आज शिवसेनेत परत आलेले आहात, त्यावेळची शिवसेना आणि आत्ताची शिवसेना किती फरक जाणवतो?
खूप फरक आहे, प्रचंड फरक आहे. त्याचं कारण काय की दोन गोष्टी आहेत. त्यावेळी शिवसेना प्रमुखांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांना खूप प्रेम दिलं आणि ग्रामीण भागातल्या लोकांनी पण त्यांना प्रेम दिलं. म्हणजे कधी जी लोक म्हणजे त्यांचे वडील शेतकरी, पण महाराष्ट्राच्या राजकारणात चमकवलं शिवसेना प्रमुखांनी.
हम्म.
ते कष्ट करण्याची सगळ्यांमध्ये खूप मेहनत करण्याची ताकद होती. आता थोडं बदलते, याच्याप्रमाणे थोडंसं बदलते, पण ठीक आहे. तर शिवसैनिक हे शिवसैनिक आहेत. म्हणजे मी ज्यावेळी आलो त्यावेळी सगळे उमेदीने जवळ आले.
बरोबर.
म्हणजे शिवसैनिकांमध्ये एक फरक फार मोठा असतो की त्यांना एखादी ताकद जर मिळाली, कारण याच्यापूर्वी काय झालं, केसरकरना दोनदा तिकडे संधी मिळाली, निवडून आणलं कोणी? शिवसैनिकांनी.
बरोबर.
नाव आलं केसरकरचं. केसरकर कधी शिवसैनिक नव्हते. आम्ही अभिमानाने सांगतो, आमच्यावर केसेस झाले लोकांसाठी, एकही पॉलिटिशियन नाही असं नाही जिल्ह्यातलं, तर आम्ही लोकांसाठी केसेस घेतल्या. तर केसरकरांनी, मी मगाशीच बोललो, त्यांनी एक एनसी घेतली नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे काय झालं की मधी थोडीशी मरगळ त्या शिवसैनिकांमध्ये आली होती, आता ती नाही मरगळ येणार.
हम्म. हम्म.
आता ते आपलं काम चोख करतात,
बरोबर.
खऱ्या अर्थाने चोख करतात. अजून एक मी तुम्हाला विषय सांगितलं जातात, मी फॉर्म भरताना असा एक विषय झाला, इथल्या अपक्ष उमेदवारांनी काहीतरी पैसे देऊन माणसं आणली.
हम्म.
मला आमच्या एका पदाधिकाऱ्याचा फोन आला की केसरकरून पैसे देऊन माणसं आणतात, माणसं तीच, गाड्या त्याच,
ओके ओके.
आपण काय करायचं? आपण फक्त म्हटलं गाड्या द्यायच्या. आपल्याला म्हटलं का प्रश्न आहे, बघू म्हटलं, शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद आहेत. आणि खरं सांगतो की मी मी सांगतो म्हणून नाही, इतका उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला, काही लोकांना न देता बऱ्याच लोकांना जेवण पण मिळालं नाही, प्रचंड लोक आले. ही शिवसेना प्रमुख निष्ठा असलेली लोक आहेत आणि sindhudurg, रत्नागिरी, कोकण जो बेल्ट आहे ते शिवसेना प्रमुखांमुळे आहे, त्यांच्यावर निष्ठा असणारे आहेत.
खरंय,
त्यामुळे शिवसेनेमध्ये पूर्वी आणि आता आहे फरक, पण तो आता बदलेल परत, शंभर टक्के बदलेल.
निश्चित. तुमच्या सगळ्या प्रचाराची धामधूम सुरू आहे, तरी त्यात तुम्ही वेळात वेळ काढून कोकण नाऊसाठी मुलाखत दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि आपल्या संपूर्ण पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
या विशेष मुलाखतीत इथे थांबतोय. नमस्कार.